शिंदेसाहेब आत्ता हाती आलेल्या माहितीनुसार अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आणखी काही आमदार आणि खासदार यांच्यासोबत जाण्याची शक्यता आहे काय आपली पहिली प्रति? प्रतिक्रिया पहिली प्रतिक्रिया काय जशी अशी सिच्युएशन असते की त्या पहिलेच वेळ नाही याच्याही पूर्वी झाला इंडिया शायनिंग तुम्हाला आठवत असेल सगळे लोक चालले असे राहिले म्हणजे मोठ्या जिद्दीनं लढलं आणि आमच्या सरकारला लढलं असंच काय तरी होईल आगामी लोकसभेच्या दृष्टिकोनातून सोलापूर जिल्ह्यात मधून ही काही मातम्वर काँग्रेसची जी मंडळी आहेत ती पण भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सुरू आहे काही कानावर आलेलं